केला. 5 वर्षापूर्वी परत ती चूक केली, ती आता ह्यावेळेस करायची नाही. आपण किती चांगल्या हेतूनं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी निवडून दिलं की या भागातलं काहीतरी काम होईल, आपल्या भागाचा विकास होईल, या ठिकाणी काहीतरी कामं करतील ही मंडळी, आपलं जीवनमान उंचावण्याच्या दृष्टीनं काही निर्णय घेतील, शासन दरबारी त्यांना पद मिळालं, त्या पदाचा वापर होऊन या भागाचा विकास त्या माध्यमातून ते करतील, अशा पद्धतीची एक स्वप्न तुम्ही आम्ही रंगवली आणि त्या रंगवण्याच्या ह्याच्यातून लोकांना निवडून दिलं. पण 10 वर्षात त्या लोकांनी कशा पद्धतीने कारभार केला ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगायची मला गरज वाटत नाही, कारण ते आपण सगळ्यांनी अनुभव. विकासाच्या कामाच्या बाबतीत तर ह्या मतदारसंघाने तिकडे बघितलं पण नाही विकास काय केला तर. जे आहे त्या पण सगळ्या सोयी सुविधा बंद पडल्या आणि एक प्रकारे या भागातल्या शेतकऱ्यांना असो, या भागातल्या असलेल्या गटगटांना म्हणा, त्यांच्यात भांडण लावणं, ज्या सहकारी संस्था आहेत सिद्धेश्वरसारखी 52 वर्षाची, ज्या ठिकाणी आपल्या सर्वांचा ऊस जातो, जिथं न्याय मिळतो, आपल्याला ऊसाचा दर जाहीर झाल्याशिवाय दुसरे ऊसाचे दर जाहीर करत नाही, एवढा महाराष्ट्रातला एक नावाजलेला कारखाना कर्मयोगी आपण त्या ठिकाणी चालू केला. ही संस्था चालवून आपण गेल्यानंतर आज 25 वर्ष आपण त्याच पद्धतीने जातोय. त्या संस्थेला काहीतरी चांगलं करण्याच्या दृष्टीनं 10,000चं एक्सपान्शन आपण हातात घेतलं. को जनरेशन सारखा प्रोजेक्ट जो महाराष्ट्रात एकाचा पण नव्हता, तशा पद्धतीचा एक ड्रीम प्रोजेक्ट की ज्यामध्ये एकच टर्बाईन, एकच बॉयलर अवाढव्य अशा पद्धतीचं आपण केलं आणि त्याचे फायदे आज आपल्याला मिळू लागले. आणि त्या माध्यमातून हे सगळं एक सहकारी संस्था आपण च्या माध्यमातून करतोय. हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्यांना त्रास होऊ लागला आणि त्या त्रासामधून एक द्वेष भावना निर्माण झाली आणि त्या ठिकाणी आपली
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.